तुम्ही ही नेहमीची त्याच त्याच चवीची फ्लॉवर आणि बटाट्याची भाजी खाऊन जर का बोर झाला असाल ना, तर माझ्या या पद्धतीने एकदा तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा, खूप जास्त टेस्टी बनते. इथं फ्लॉवरचे मी तुरे कट करून गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून दीड ते दोन मिनिटं शिजवून घेणार आहे. म्हणजे फ्लॉवर आपला अगदी क्लीन होतो, त्याला मी गाळून घेते. आता एका साईडला मी तेल गरम केलेलं आहे. दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत मी, त्याला असं मोठे मोठेच त्याचे पीस कट करून घेतलेत आणि हलकेसे फ्राय करून घेऊया आपण हे बटाटे. बटाटे थोडेसे दहा ते वीस टक्के फ्राय झाल्यानंतर आपण याच्यामध्ये फ्लॉवर टाकूया आणि आता हे दोन्ही मिळून आपण फ्राय करून घेऊया. आता जोपर्यंत हे फ्राय होत आहे तोपर्यंत आपण एक मसाला बनवूया. यासाठी एक चमचे धने पावडर, अर्धा चमचा जिरी घेतलेली आहे, दोन लवंग टाकत आहे, एक चमचा एक ते दीड चमचा तीळ टाकत आहे मी यामध्ये, एक चमचा खसखस टाकत आहे, एक इंच आल्याचा तुकडा, दोन हिरवी मिरची टाकत आहे मी याच्यामध्ये आणि दोन मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत ते याच्यामध्ये टाकून थोडंसं पाणी टाकून आपण हे वाटण बनवून घ्यायचं आहे. इथं आपण कांदा लसूण अजिबात वापरत नाही आहोत या रेसिपीमध्ये. ज्यांना जर का अवॉइड करायचं असेल मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारसाठी कांदा लसूण खायचा नसेल तर त्यांच्यासाठी ही रेसिपी अगदी परफेक्ट आहे. इथं तुम्ही पाहत आहात आपला बटाटा छान कुक झालेला आहे. म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्के ना गो फ्लॉवर आणि बटाटा आपल्याला इथं शिजवून घ्यायचा आहे. इथं फोडणीची तयारी करत आहे. जिरी, मोहरी, थोडीशी मेथीची दाणे आणि थोडीशी बडीशोप घेतलेली आहे मी इथं फोडणीसाठी. आणि तेल गरम करून त्याच्यामध्ये आपण याची फोडणी करून घेऊया. याच्यामध्ये कलोंजी देखील टाकायची असते पण माझ्याकडे नाही आहे आता. याची फोडणी केले, तेजपत्ता, तमालपत्र थोडंसं टाकले, थोडी कसुरी मेथी, हिंग, हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकले. त्याची छान फोडणी बसली की हळद आणि लाल तिखट टाकलेलं आहे मी याच्यामध्ये. थोडंसं काश्मीरी रेड चिली पावडर टाकलेली आहे, थोडंसं साधं जे तिखट असतं ते थोडंसं टाकले, थोडंसं परतवून घेतले. करपत असेल तर गॅस बंद केलेला आहे या ठिकाणी मी, कढई जास्त तापलेली असेल तर. त्यानंतर याच्यामध्ये आपण जे वाटण बनवलेलं होतं ते टाकून ना छान तेल सुटेपर्यंत परतवून द्यायचं आहे. मी इथं खूप कमी तेल वापरलेलं आहे त्याच्यामुळे इथं तेल जास्त सुटलेलं नाही आहे, पण मसाला छान असा परतून तयार झालेला आहे इथं आपलं. त्यानंतर याच्यामध्ये गरम पाणी ॲड करत आहे मी गरजेनुसार. खूपच कमी तेल मसाल्यांमध्ये ना खूप छान अशी ही भाजी तयार होते. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे इथं मी, छान असं मिक्स करून घेऊया आपण हे. आणि पाच मिनिटांसाठी आपण ही मस्त अशी ग्रेव्ही ना शिजवून घेऊया. वरून मस्त असं तवंग आलेला आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये फ्राय करून घेतलेला जो बटाटा आणि फ्लॉवर आहे तो मिक्स करून घेऊया. हे टाकल्यानंतर खूप जास्त शिजवण्याची गरज नाही आहे, कारण ऑलरेडी कुक झालेले आहेत हे. टाकल्यानंतर फक्त मसाले वगैरे सगळे एकजीव होण्यासाठी एक पाच मिनिटांसाठी वाफ काढून घेऊया. अगदी मस्त अशी ना नेहमीच्या भाज्यांपेक्षा थोडीशी वेगळी भाजी खूप जास्त चविष्ट बनवून तयार होते.
तुम्हाला इथं जर का आणखीन थोडीशी ग्रेव्ही हस हवी असेल ना तर तुम्ही याच्यामध्ये आणखीन थोडंसं गरम पाणी ॲड करा आणि थोडीशी ग्रेव्ही जर का बनवली ना तर चपाती आणि भात दोन्हीसोबत होऊन जाणार आहे ही रेसिपी. एकदा नक्की या पद्धतीने ही रेसिपी ट्राय करून पहा. आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा मग अशाच शॉर्ट अँड स्वीट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.